ना, हा? तुझे कपडे, तुझी गाडी, तुझं सगळे कपडे लत्ते हे आई बाबांच्या जीवावर चालतात. त्या बाबांविषयी तू अपशब्द वापरतो, तुला लाज वाटत नाही का? की साहेबांना, गाडगीलकर साहेबांना आणि आम्हाला याच्या खाजगी ट्रस्टच्या माध्यमातून आम्हाला नोटिसा पाठवतो. अरे या अरण्याचं करायचं काय? अरे या साईरामवाला अरण्याचं करायचं काय? एक रुपयाचा कडी पत्ता.
ग्रामस्थ का आक्रमक झाले, काय भूमिका आहे ग्रामस्थांची?
काल अरुण गायकवाड सारख्या या पिच्छात व्यक्तीने साईबाबांसंदर्भात काही चुकीचं वक्तव्य केलं, त्याचा निषेध म्हणून आज ग्रामसभा घेतली. त्या ग्रामसभेमध्ये काही निर्णय झालेला आहे. ग्रामसभेमध्ये असे काही निर्णय झाले आहे का त्याच्यापाशी जे 9 नाणे आहे ते 9 नाणे पूर्णपणे चुकीचे आहे. ते 9 नाणे घेऊन व्यवसाय करण्याचं काम गायकवाड परिवार करतो. पूर्णपणे महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन साई भक्तांची फसवणूक करणे आणि त्यांच्याकडून पैसे घेऊन त्याच्यावर प्रपंच चालवणे हा गायकवाड परिवाराचा धंदा आहे. आम्ही चॅरिटी कमिशन असेल साईबाबा संस्थांकडे जाऊन शहनिशा करणार आहे, ह्या लोकांना सांगणार आहे की हे चुकीचे नाणे, खरे मूळ नाणे शिंदे कुटुंबाकडे आहे. आणि शिर्डीच्या ग्रामसभेमध्ये एक चांगला निर्णय झालेला आहे का त्याला शिर्डीचा व्यवसाय करताना कुठल्या प्रकारचा गाळा देऊ नये, त्याचप्रमाणे राहण्यासाठी कुठल्या प्रकारचं घर देऊ नये, त्याला संस्थांच्या परिसरामध्ये मज्जाव साईबाबा संस्थांनी करावं. त्याचबरोबर त्याला पूर्णपणे जे कुटुंब आहे गायकवाड कुटुंब त्यांना पूर्णपणे शिर्डीच्या बाहेर काढून दिल्याशिवाय शिर्डी स्वस्त बसणार नाही, अशा प्रकारचा निर्णय आज ग्रामसभेमध्ये झालेला आहे.
मात्र
जे वक्तव्य झालं त्यानंतर व्हिडिओ व्हायरल झाला, त्यांनी माफीनामा देखील मागितलेला आहे. अनावधानाने ते वक्तव्य.
माफीनामा हा त्यांनी जाणून बुजून केलेला माफीनामा आहे. तो बोलला की बाबांच्या संदर्भात ते चुकीचं बोलला आणि त्याला त्याची शिक्षा म्हणून त्याला शिर्डीच्या बाहेर जाणं एवढा एकच पर्याय शिर्डीकरांच्या समोर आहे.
धर्मादाय आयुक्ताकडे जे प्रकरण सगळं सुरू होतं, त्यांचा असा दावा आहे गायकवाडांचा की हे निकाल आमच्या बाजूला लागलाय, समोरची पार्टी जी आहे ती अनुपस्थित होती.
आम्ही पुन्हा धर्मदाय आयुक्ताकडे जाणार आहोत, शिर्डी ग्रामस्थ जाणार आहे, बाबांच्या समकालीन जे काही वयस्कर लोक आहेत त्यांना पण घेऊन जाणार आहे आणि साईबाबांच्या समकालीन जे भक्त आहे, जे परिवारातील लोक आहे त्यांना धर्मदाय आयुक्ताकडे जाऊन सांगणार आहे कसं ते काय ती परिस्थिती इथं अवलोकन करा, इथं या. आणि जे 9 नाणे जे त्यांनी अपील केलं काल की 9 नाणे आमचे खरे, ते पूर्णपणे चुकीचे आणि खोटे दावा त्यांनी केलेला आहे.
पण काही
एकच मिनिट, एकच मिनिट झालं, एकच मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट.
एकच मिनिट. नाही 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 हो, अरुण गायकवाड यांचं जे वक्तव्य व्हायरल झालेलं आहे, शिर्डी ग्रामस्थ कसं बघताय वक्तव्याकडे, काय भूमिका पुढची आहे?
काल अरुण गायकवाड यांनी साईबाबांबद्दल जे अपशब्द या ठिकाणी वापरलेले आहे त्याचा आम्ही सर्व ग्रामस्थ व साईभक्त मोठ्या संख्येने या ठिकाणी निषेध करतो व आम्ही या ठिकाणी सर्व ग्रामस्थांनी एक भूमिका घेतलेली आहे. खरं तर हे जे काही अरुण गायकवाडचं कृत्य आहे ते काही काल परवाचं नाही आहे. गेल्या अनेक वर्षापासून अरुण गायकवाड सातत्याने अशा या भूमिका घेत असतो. अरुण गायकवाडचा शिर्डीमध्ये कुठल्या प्रकारचा धंदा नाही. त्याचा एकमेव धंदा आहे की साई भक्तांना या ठिकाणी दिशाभूल करणे व त्याच्याकडे जे काही तो स्वतःकडं 9 नाणे हे बाबांनी लक्ष्मीबाई शिंदेंना दिले आणि ते त्याच्याकडे आहे हे जे सांगतो. खरं तर आमच्या पूर्वजांनी देखील यापूर्वी सांगितलेले आहे का ते नाणे शिंदे परिवाराकडे आहे, अरुण गायकवाडकडे नसून. आणि ते जे काही नाणे आहे त्याने आमच्या माहितीप्रमाणे त्यांनी कुठून तरी क्रॉफर्ड मार्केटमधून हे नाणे या ठिकाणी जमा करून यांच्याकडे असे विविध प्रकारचे नाणे आणि हे नाण्यांच्या माध्यमातून ते व्यवसाय निर्माण करता. साई भक्तांना ते नाणे आम्ही घरी घेऊन येतो आणि त्या बदल्यामध्ये ते एक त्या ठिकाणी रक्कम निश्चित करता आणि ती रक्कम त्या ठिकाणी जमा करून त्याचप्रमाणे त्या नाण्यांवरती जी काही रक्कम म्हणजे दक्षिणा पडल तीसुद्धा स्वतःकडं या ठिकाणी जमा करत असतो. तर अरुण गायकवाडचा हा मूळ धंदा आहे आणि यांनी वेळोवेळी अनेक साई भक्तांना फसवलेलं आहे. आपण बघितलं तर कोविड काळामध्ये देखील अनेक साई भक्तांकडून पैसे जमा करून त्यांनी या ठिकाणी मला अन्नदान करायचं आहे किंवा गोरगरिबांना या ठिकाणी पैसे वाटायचे आहे असं हे करून याचा देखील आमच्याकडे एक व्हिडिओ आहे, आम्ही लवकरच तो प्रसारमाध्यमांना देणार आहोत. आणि जे काय अरुण गायकवाडचं कृत्य आहे याचा निषेध म्हणून आम्ही अरुण गायकवाडला शिर्डी शहरामध्ये कुणी या ठिकाणी घर भाडोत्री द्यायचं नाही व दुकान देखील द्यायचं नाही असा या ठिकाणी आम्ही सर्व एकमताने साईबाबांच्या मंदिराच्या जवळ मारुती मंदिरापुढं हा ठराव या निमित्ताने केलेला आहे.
आमचे अयोध्या कॉम्प्लेक्स येथे साई व्हॅनी नावाने जे हे आहे गायकवाड परिवाराचं जे शॉप आमच्या इथे चालतं, त्यांनी काल साईबाबांबद्दल जे विधान केले त्याला आमचं कुठल्या प्रकारचं समर्थन नाही आणि आमची भूमिका ही गावकऱ्यांबरोबर आहे. तर गावकऱ्यांनी मला जे सांगितलंय का त्यांचं दुकान आपल्याला ठेवायचं नाही, तर मी तुमच्या सगळ्यांसमोर गावकऱ्यांना सगळ्यांना आश्वस्त करतो का ते दुकान आम्ही 24 तासाच्या आत ते खाली करून घेऊ. जर असं मी त्याला काल रात्री सांगितलेलं आहे, तरी सुद्धा आज त्याचा फॉलोअप घेऊन आज ते कुठल्या कारणामुळे इथं आलेच नाही, तर ठीक आहे, तर त्यांना आज आपण परत मी परत त्याचा फॉलोअप घेऊन त्यांना दुकान खाली करून घ्यायला लावतो. धन्यवाद. साईनाथ.
हां, ओम साईराम. मी आज चॅरिटी कमिशनर यांनी 9 नाण्यांच्या खऱ्या 9 नाण्यांच्या दिलेल्या निकालाबाबत आज मी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये मी अनवधाने मला 9 नाण्यांचा DNA म्हणायचं होतं, परंतु त्या पत्रकार परिषदेमध्ये नाणे साईबाबा नाणे साईबाबा असे बऱ्याच वेळेस काही पत्रकारांनी विचारल्यामुळे ते अनवधाने माझ्या तोंडातून साईबाबांचा DNA दाखवावा असं वाक्य बोललं गेलं. त्यामुळे साई भक्तांच्या भावना दुखावल्या असतील, ग्रामस्थांच्या भावना दुखावल्या असतील, तर ह्या भावना दुखावण्याचा माझा कोणताही उद्देश नव्हता. हे साईबाबा हे आमचं दैवत आहे. साईबाबा सोडून आम्ही म्हणजे साईबाबांची पूजा करत असतो घरी, तर ह्या माझ्या कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा काही गैरप्रकार असा काही नव्हता. तरी या भावना दुखावल्या असतील तरी मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि हे चॅरिटी कमिशनरनी दिलेला निकाल जो खरं नवनाणे आहे याच्याकडे सर्वांनी पाहावे हीच माझी एक सर्वांना नम्र विनंती आहे.